साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ग्रामीण भागामध्ये हर घर जल या उद्देशानं केंद्र आणि राज्य सरकारनं जलजीवन मिशन ही योजना सुरू केली. दरम्यान श्रीगोंदा तालुक्यामधील अनेक गावामध्ये योजना पूर्ण झालं असल्याचे पाहायला मिळतं. तालुक्यामधील देवदैठण गावामध्ये 67 लाख रुपये खर्चून जलजीवन मिशनचं काम एक वर्षांपूर्वीच पूर्ण झालेलं आहे. मात्र काम पूर्ण होऊन देखील त्याचा प्रत्यक्ष लाभ घेता येत नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. देवदैठण येथील जलजीवन मिशनचं काम पूर्ण होऊन एक वर्ष झालंय. मात्र या योजनेसाठी पाण्याचा स्रोत उपलब्ध व्हावा म्हणून जी विहीर खोदण्यात आली होती ती कामामधील प्रस्तावित जागेमध्ये खोदण्यात आली नाहीये, दुसऱ्या जागेत खोदण्यात आली आहे, असा आरोप काही ग्रामस्थांनी केला आहे. तर या विहिरीजवळ गावामधील सांडपाणी एकत्र साठत असल्यानं विहिरीमधील पाणी देखील पूर्णपणे दूषित झाल्याचं बघायला मिळतंय. अशा प्रकारचे दूषित पाणी तुम्ही कुटुंबांना पाजणार का आणि विहिरीची प्रस्तावित जागा का बदलली, असा आरोप काही ग्रामस्थांनी केलाय. तर देवदैठण गावाच्या सरपंच सौ जयश्री गुंजाळ यांनी म्हटलंय की या योजनेमधील विहिरीची कोणतीही जागा बदलली नाहीये, प्रस्तावित जागेतच विहीर बांधण्यात आली आहे. मात्र गावामधील घाण सांडपाणी ज्या नाल्यामध्ये सोडण्यात आलेलं आहे त्या नाल्याच्या 300 फूट अंतरावरती हे सांडपाणी पुढं नेऊन त्या ठिकाणी शोष खड्डा करून त्यामध्ये सोडण्यात येण्यासाठी मागच्या ग्रामपंचायतमध्ये 2022 साली ठराव करून घेण्यात आलाय. प्रत्यक्ष कामासाठी पाईप देखील आले होते. मात्र या कामाला गावामधील काही विरोधकांनी विनाकारण विरोध करत काम कसं बंद राहील यासाठी प्रयत्न केला. त्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळे काम प्रलंबित राहिलं. मात्र लवकरच हे घाणीचं सांडपाणी दुसरीकडे वळवण्यात येणार आहे. जोपर्यंत विहिरीमध्ये स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत ही योजना बंद ठेवून ज्यावेळेस स्वच्छ पाणी येईल त्यावेळेस सर्व ग्रामस्थांना स्वच्छ पाणी पुरवठा केला जाईल. ग्रामस्थांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. सर्वांना स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याचा आम्ही लवकरच प्रयत्न करणार आहोत, असे सरपंच यांनी म्हटलंय. पाणी पुरवठा उपअभियंता भोसले यांनी 2 दिवसात देवदैठण या गावी जाऊन पुन्हा एकदा प्रत्यक्ष कामाची पाहणी करणार आहोत. विहिरीचं पाणी पुन्हा एकदा तपासणीसाठी पाठवणार आहोत, असं म्हटलंय.
आणि सर्व ग्रामस्थांना एकत्र येऊन यावरती पर्याय काढण्याचं आश्वासन भोसले यांनी दिलंय.
मी सतीश सुभाष वाघमारे, गाव देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. जलजीवन मिशन अंतर्गत आमच्या गावाला 0.75 कोटीची ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून आमच्या गावाला मिळाली. पण ती योजना मिळताना कोणत्याही गोष्टीचा विचार न करता ही योजना कुठे विहीर खांदावी या गोष्टीचं कोणत्याच गोष्टीचं त्यांनी ह्या म्हणजे समाजाला न विचारता घेता ही विहीर खांदण्यात आली. कारण ही विहिरीची जागा निवडताना गावचं अख्खं सांडपाणी ज्या ठिकाणी सोडलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही विहीर खांदण्यात आली. त्या टायमाला विहिरीची जागा, विहिरीचं काम चालू करताना आम्ही त्यांना विरोध केला होता, बुवा ही खराब पाणी, ह्या पाण्यापासून गावाला काहीच फायदा होणार नाही आणि कोणी पाणी सुद्धा पिणार, कारण हे पाणी जनावरंसुद्धा पिणार नाही आणि लोक दोन्ही दोन भांडी साठी वापरू शकत नाही आणि दोन्ही भांडीसाठी वापरू शकत नाही, मग हे पिण्यासाठी किती योग्य आहे यासाठी आम्ही विरोध केला. पण तरी पण ही योजना करताना ती विहीर त्या जागी खांदण्यात आली. आपण पाहू शकता आता सध्याची परिस्थिती, ही विहिरीचं पाणी आणि तिथं सोडलेलं गटारीचं पाणी. मी त्याचा ह्या विषयी अर्ज करून आता एक वर्ष होत आले, पण त्या अर्जाची कोणतीच दखल आतापर्यंत घेण्यात नाही आली. का घेण्यात नाही आली आतापर्यंत आम्हाला पण त्याचं काही समजलं नाही. कालच्याला भोसले साहेब म्हणले होते मला की आम्ही पाहणी करण्यासाठी येणार आहोत, पण ते कालच्याला काही शुक्रवारी आले नाही.
ग्रामसभेत ठराव वगैरे मंजूर झाला असेल?
आता ग्रामसभेचा ठराव बघायचा, आम्ही ग्रामसभेत ठराव भाऊसाहेबाला मागितला, पण भाऊसाहेबांनी कोणता ठराव दिला नाही. नियमाने विहीर खांदताना पाण्याचा रिपोर्ट द्यायचा असतो, बुवा पाणी चांगलं आहे का, तो रिपोर्टसुद्धा यांच्याकडे उपलब्ध नाही आहे ग्रामसेवकाकडं. मग या अर्थ रिपोर्ट न घेता ही विहीर कसं काय खांदण्यात आली हा पण प्रश्न उपस्थित राहिला आहे.
एस्टिमेटमध्ये ज्याप्रमाणे ही विहीर दाखवण्यात आली होती त्याच ठिकाणी विहीर आहे असं तुमचं मत आहे का दुसरीकडे आहे?
आता इस्टिमेटप्रमाणे जर पाहावं लागेल, आता त्यांनी नक्की कशा पद्धतीने घेतले ते काय मला सांगता यायचं नाही. तर जागा बदलण्याची हेतू त्यांच्याच माहिती पदाधिकाऱ्यांना.
त्यांचा काय स्वार्थ असेल त्याच्यात?
मग नाही, आम्ही विहीर चालू करून देणार नाही, याचा काही सोक्षमोक्ष लावल्याशिवाय आम्ही काही विहीर चालू देणार नाही.
मी तुषार बाळासाहेब वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य देवदैठण. या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की या ठिकाणी 2022 साली 5 लाख रुपये गटारीचं योजना मंजूर केली. ती योजना ह्या जलजीवनपासून खाली 300 फूट सोडण्यात येणार होती. त्या ठिकाणी त्या पाणी जिरपून ते गटारीचं पाणी खाली सोडणार येणार होतं. पण स्थानिक विरोधकांनी त्या ठिकाणी ते प्रशासनाच्या काळात काम अडवलं, दमबाटी केली, ग्रुपवर चॅटिंग करून इकडं तिकडं लोकांच्यात अफवा पसरून दिली. परंतु मी सर्वांना सांगू इच्छितो की आचारसंहिता संपल्या संपल्या नवीन 15 वित्त आयोगातून, 15 वित्त आयोगामधून या ठिकाणी काम प्रस्तावित आहे. त्या ठिकाणी इथून पुढं ह्या जलजीवनच्या खाली 300 फूट गटर लाईन सोडली जाईल आणि गटर लाईन सोडून त्या ठिकाणी एक शोष खड्डा घेतला जाईल आणि त्या शोष खड्ड्यामध्ये पाणी सोडलं जाईल आणि ह्या विहिरीला स्वच्छ पाणी पुरवठा झाल्यानंतरच सर्व आमच्या मेखणी वस्ती ग्रामस्थ असतील, सगळ्या वाड्या वस्ती असतील, यांना स्वच्छ पाणी पुरवलं जाईल अशी मी सर्वांना सांगू इच्छितो.
आप्पासाहेब गणपत वाघमारे, माजी सैनिक.
आता इथं मीडिया आल्यानंतर हे पाहिलं मी येता येता इकडून आलो. मी रहिवासी इथलाच आहे आणि स्थानिकमध्ये जवळजवळ 1000-1200 लोक, म्हणजे मतदानच हजाराच्या पुढे आहे, तर लोक किती आहेत, जनावरं किती आहेत आणि हे घाण पाणी गावातलं आणलं इथं आणि सोडलं. त्याच्या आधी काही लोकांनी आमच्या या विहिरीला बंद करण्याची पद्धत केली होती, परंतु त्यांनी ते काय ऐकलं नाही. शासनाने किंवा शासनाचे पैसे असूनसुद्धा इथं काय घडलं हेच आम्हाला माहिती नाही. फक्त आम्हाला एवढंच पाहिजे की चांगलं पाणी, शासनाने एवढा खर्च केला आहे तर आपल्याला पाणी मिळालंच पाहिजे का नको? आज दुष्काळ परिस्थिती आहे, तुम्ही जाऊन पहा. मेखणी हे गावामध्ये एक मोठं वस्ती, अशा 4 वस्त्या आहेत तिथं. 4 वस्त्यांना पाणी, नळ योजनेचा खर्च किती झाला आहे, शासनाला का डुबवायचं, याचा लाभ आपल्याला नको का लोकांना? तर हे भलतंच चाललंय कुठंतरी.
पाण्याची परिस्थिती कशी आहे?
पाण्याची परिस्थिती पहा तुम्ही, मीडियावालेच आलेले आहेत, तुम्ही पहा. आता हे गटाराचं पाणी इथं सोडलेलं आहे विहिरीच्या वरून आणि खाली विहीर आहे आणि जसं गटार आहे त्याच पद्धतीने पाणीसुद्धा त्या विहिरीमध्ये तसंच आहे. जनावरंसुद्धा पिणार नाही. जर आपण कपडे जरी धुतली तर त्याच्यामध्ये काय होईल ते पहा. म्हणजे माणसाला कसं काय प्यायचं आहे पाणी पहा.
जयश्री विश्वास गुंजाळ, देवदैठण सरपंच. या विहिरीबद्दल तुम्ही आलेले आहात त्याबद्दल मी माहिती देते की हे काम वर्षापूर्वी झालेले आहे, पण येथील राजकीय लोकांनी, स्थानिक आणि राजकीय लोकांनी हे काम थांबवलेलं आहे. आपण गटारीसाठीही पाईप वगैरे आणले होते, पण त्यांनी ते काम होऊन न दिल्यामुळे ते पाईप आपण दुसरीकडे पाठवलेले आहेत.
नक्की ही जी विहीर होती ही प्रस्ताविक होती का जागा बदललेली आहे विहिरीची?
हां, नाही, प्रस्ताविक आहे ती.
काही
प्रस्ताविक आहे.
हो,
ग्रामस्थांचं म्हणणं आहे की जागा बदललेली आहे.
नाही, प्रस्ताविक आहे. आपल्या का अहवाल वगैरे सगळे आहे, तुम्ही पहा.
मग पाण्याचं तपासणी झालेली होती का?
बोला.
हो, तपासणी पण झालेली आहे.
किती लाखाची योजना आहे?
67.
काय सध्याला तर परिस्थिती अशी आहे, काही ग्रामस्थ असतील त्यांनी असं सांगितलं की ही परिस्थिती अशी आहे, सध्याला पाणी योजना जरी चालू झालेली नसली तरी भविष्यात चालू होण्यासाठी काय उपाययोजना करणार आहे तुम्ही असं?
हं, हं. आपण शोष खड्डे वगैरे घेतलेले आहे आणि ते मंजूरही झालेले आहेत. आपण त्याचं काम करणार आहोत, पण आता याच्या आचारसंहितेमुळं आपण पुढं ढकलले आहोत आणि आपण ते आता करून घेणार आहोत. आणि त्याशिवाय काय लोकांना पाणी सोडणार नाही. ज्यावेळेस शुद्ध पाणी होईल त्यावेळेसच आपण सोडणार आहोत.
कामाची मुदत संपून गेलेली आहे की कसं?
मुदत संपलेली आहे. प्रशासक होतं त्यावेळेस ते काम पूर्ण झालेलं होतं आणि आत्ता करायचं तर आता आचारसंहिता आहे, त्यामुळे हे काम रखडलेलं आहे. आता आपण पूर्ण करणार आहोत. जे गावातलं घाण सांडपाणी वगैरे होतं ते आपण पुढे विहिरीच्या पुढे 300 फूट घेऊन शोषखड्डा वगैरे बनवून त्यामध्ये सोडणार होतो. पण आपण प्रशासकीय असल्यामुळे येथील स्थानिक आणि राजकीय लोकांनी ते काम होऊ न दिल्यामुळे ते काम रखडलेले आहे आणि आता आपण ते काम पूर्ण करणार आहोत.
मौजे देवदैठण येथे जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या विहिरीमध्ये ग्रामपंचायतीने सोडलेले सांडपाणी त्याच्यातून पाझरून विहिरीमध्ये जात आहे. या संबंधात तक्रार आलेली आहे. तर येत्या 1-2 दिवसामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहणी करणार आहोत आणि पाहणी केल्यानंतर त्याबद्दल काय उपाययोजना करण्यात येईल हे सगळ्यांना विचारून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. ग्रामपंचायतशी चर्चा करून खात्री करण्यात येईल त्याबद्दल.
आपण ते पाण्याचे नमुने सर पाठवले होते.
त्यावेळेस पूर्वी घेतले होते पाण्याचे नमुने, ते ग्रामपंचायतीकडे आहेत ते नमुने, पण आता सुधारित नमुने परत घेण्यात येईल. त्यानुसार आपल्याला पुढचं नियोजन करून काम करण्यात येईल.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.